मित्रांनो नमस्कार. तुमच्या पोल्ट्रीचा जो पडदा आहे, कर्टन आहे, त्याला होल पडलेले असतात बघा. हे पडद्याचे होल जे आहेत हे बुजवण्यासाठी एकदम 350 रुपयाचं जुगाड आहे. टेप मिळतो मार्केटमध्ये 350 रुपयाला. बऱ्यापैकी जेवढे होल असतील तेवढे तुम्ही बुजवू शकता. आणि हे होल आहे, तुम्हाला होल दिसतोय, हे बंद करायचं आहे. पुढे बाबा, हे होल बंद करण्यासाठी तुम्हाला दाखवतो. याचा छोटासा तुकडा काढायचा आहे. काढल्यानंतर बघा, हे असं केल्यानंतर त्याला हा चिकट टेप असतो, चिकट टेप टाईपची ताडपत्री आहे, ही अशा प्रकारे निघते. निघाल्यानंतर त्याला या ठिकाणी हवा जाणार नाही, पाणी जाणार नाही, वॉटरप्रूफ या ठिकाणी होत असतं. 350 रुपये जुगाड आहे. बघा, इथं पण एक लावला आहे, बॅचिंग म्हणू शकतो आपण, त्याला सुद्धा आपण या ठिकाणी ते पॅक करू शकतो. 350 रुपयाचा जुगाड आहे. तुमची घरची ताडपत्री असो, पोल्ट्रीची असो किंवा कुठलीही असो, ती तुम्ही या ठिकाणी अशा पद्धतीने ही तिचं जे लिकेज आहे किंवा होल आहे ते बंद करू शकतात. धन्यवाद.